कोल्हापूर शहरातील विकास कामं गतीनं आणि दर्जेदार पद्धतीनं झाली पाहिजेत. त्यासाठी आज खासदार dhananjay mahadik यांनी महापालिका प्रशासनाबरोबर सुमारे 1.5 तास चर्चा केली. आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांकडून खासदार mahadik यांनी सध्या सुरू असणाऱ्या आणि प्रलंबित असणाऱ्या कामांचा आढावा घेतला. सर्व विकास कामं वेगानं मार्गी लावण्याची सूचना खासदार mahadik यांनी केली. त्यासाठी आवश्यक तो निधी केंद्र आणि राज्य सरकारकडून उपलब्ध करून देण्यात येईल, असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं.
कोल्हापूर शहरातील रस्ते दुरुस्तीसाठी 100 कोटी रुपयांचा निधी आल्याचा मोठा गाजावाजा होतोय, पण अजूनही शहरातील रस्ते खड्डेमय आहेत. थेट पाईपलाईन योजनेसाठी घेतलेला वीज पुरवठा अव्यवहार्य आहे. शिवाय विभागीय क्रीडा संकुल, IT park, शहरातील वाढती अतिक्रमणं, ई बस प्रकल्प, पार्किंगचा बोजवारा, कचरा उठाव, श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा, केशवराव भोसले नाट्यगृहाची पुनर्उभारणी, कंत्राटी कर्मचारी आणि रिक्त पदं अशा विविध विषयांचा आढावा घेण्यासाठी खासदार dhananjay mahadik यांनी आज प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. कोल्हापूर शहरासाठी केंद्र सरकारनं 100 ई बसेस मंजूर केल्या आहेत. आणखी 15-20 बसेस देण्याची तयारी केंद्र सरकारनं दाखवली आहे. त्यामुळं ई बस प्रकल्प महापालिका परिवहन विभागानं तातडीनं मार्गी लावावा. नवीन वीज जोडणी, बस चार्जिंग स्टेशन, बस थांबे अशा कामांना गती द्यावी, अशी सूचना खासदार mahadik यांनी केली. खेलो इंडिया योजनेअंतर्गत सुरू असणाऱ्या आणि प्रलंबित कामांचाही खासदार mahadik यांनी आढावा घेतला. हॉकी स्टेडियम, गांधी मैदान, दुधाळी मैदान, सासने ग्राउंड, मेरीवेदर ग्राउंड, रुईकर कॉलनी मैदान यांचा शासकीय निधीतून विकास करण्याची तयारी खासदार mahadik यांनी दर्शवली. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोल्हापूरचा सुपुत्र स्वप्नील कुसाळेनं नेमबाजीमध्ये कांस्य पदक मिळवलंय. त्यामुळं मध्य प्रदेशातील भोपाळच्या धर्तीवर कोल्हापुरात जागतिक स्तरावरील शूटिंग रेंज तयार करण्याचा मानस खासदार mahadik यांनी व्यक्त केला. यावेळी नगरसेवक अजित ठाणेकर यांनी जरगनगरमधील शाळेचं विस्तारीकरण आणि आधुनिकीकरणाची सूचना मांडली, तर रुपाराणी निकम यांनी राजेंद्रनगरमध्ये सुरू असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिराचा मुद्दा उपस्थित केला. इथले सामाजिक उपक्रम बंद करून या हॉलमध्ये महापालिकेनं आपला दवाखाना सुरू करण्याचा घाट घातलाय, त्याला निकम यांनी विरोध दर्शवला. प्राध्यापक जयंत पाटील यांनीही रुपाराणी निकम यांच्या सूचनेनुसार डॉक्टर आंबेडकर समाज मंदिर सभागृहात सामाजिक उपक्रम सुरू राहावेत अशी सूचना केली. दरम्यान कोल्हापुरातील अतिक्रमण, त्यातून महापालिकेच्या रिकाम्या जागा हडप करण्याचा डाव याबद्दल खासदार mahadik यांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. अतिक्रमणामुळे शहर विद्रूप होत असताना अतिक्रमण विभाग गप्प का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. दुसरीकडे थेट पाईपलाईन योजनेचा वीज पुरवठा वारंवार खंडित होतो आणि त्यामुळं पाणी पुरवठा विस्कळीत होत असल्याबद्दल खासदार mahadik यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तसंच महापालिकेनं काळम्मावाडी योजनेसाठी वीज पुरवठा घेताना जो पर्याय निवडला आहे तो अव्यवहार्य असल्याचं स्पष्ट केलं आणि सदस्यांची सूचना योग्य आहे असं सांगितलं.
50 करोड रुपये हे फक्त त्याच्या इलेक्ट्रिक कनेक्शन देण्यासाठी त्यातल्या मोटरींसाठी हा म्हणजे थोडासा चुकीचा भाग आम्हाला वाटला. आमच्या काही मंडळींनी एक प्रस्ताव दिलेला आहे की 1.5 किलोमीटरवरती तिथं सबस्टेशन आहे आणि त्या सबस्टेशनमधून कमी खर्चामध्ये त्याला वीज पुरवठा होऊ शकेल अशी माहिती आणि मागणी आज केलेली आहे. यावर कार्यवाही करण्याचे आयुक्त मॅडमनी आपल्याला इथं आता ग्वाही दिलेली आहे. महालक्ष्मी तीर्थ क्षेत्राचा आराखड्याची माहिती घेतली आणि त्याचे मंदिराच्या परिसरातले रस्ते सगळे खराब झालेले आहेत, त्याही करण्याच्या आता सूचना दिलेल्या आहेत. केशवराव भोसलेच्या नाट्यगृहाच्या जळीत प्रकरणी चर्चा झाली, त्याचं ऑलरेडी त्यांनी टेंडर दिलेला आहे, एक कन्सल्टंट त्यांनी नेमलेला आहे.
माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी आणि किरण नकाते यांनी महापालिकेच्या रिकाम्या जागेवर होत असलेली अतिक्रमणं आणि जागा बळकावण्याच्या प्रवृत्तीवर बोट ठेवलं. महापालिकेचे काही अधिकारीच अशा अपप्रवृत्तींना पाठीशी घालत आहेत, असं विजय सूर्यवंशी यांनी सांगितलं. सत्यजित कदम यांनी टेंबलाईवाडी इथं IRB कंपनीला दिलेली जागा व्यावसायिक उपक्रमासाठी वापरात आणावी आणि महापालिकेचं उत्पन्न वाढवावं अशी सूचना केली. दरम्यान श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा, हॉकी स्टेडियम ही कामं प्रगतीपथावर असल्याची माहिती शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी दिली. महापालिकेतील आरोग्य, अग्निशमन दल, कंत्राटी कामगार आणि रिक्त पदं असे प्रश्न मार्गी लावण्याची सूचना प्राध्यापक जयंत पाटील यांनी केली. या बैठकीनंतर सकारात्मक आणि वेगवान पद्धतीनं जनहिताची कामं व्हावीत असं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं.
शहरातल्या आरक्षित असलेल्या जागा किंवा महापालिकेनं ताब्यात घेऊन बांधलेल्या ज्या जागा आहेत, उत्पन्नाचा सोर्स वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्या सगळ्याची एक लिस्ट करून त्या भाडेतत्वावर देणं, लीजवर देणं किंवा जेवीमध्ये PPP मॉडेलमध्ये देणं अशा अनेक विषयांवर आज इथं चर्चा झालेली आहे आणि सकारात्मक ही बैठक पूर्ण झालेली आहे. भविष्यात पुढं महिन्याभरात आणखीन एखादी बैठक घेऊन उरलेल्या कामांची सुद्धा आम्ही माहिती घेणार आहोत.
यावेळी निलेश देसाई, विलास वासकर, किरण नकाते, मुरलीधर जाधव, उमा इंगळे, आशिष ढवळे यांच्यासह भाजप ताराराणी आघाडीचे सदस्य उपस्थित होते.